माझ्यावरती भारतीय जनता पक्षाने अन्याय नाही केला. भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी माझ्यावरती अन्याय केला. हा विजय माझ्या जनतेला समर्पित आहे. हा विजय कार्यकर्त्याला समर्पित आहे, कारण ही कार्यकर्त्याची लढाई होती. ज्या ज्या लोकांवरती अन्याय झाला त्यांच्यासाठी लढलो.
रात्रीचे दोन वाजता आहेत आणि प्रभाग क्रमांक नऊ चा निकाल लागतोय आणि अमोल बालवडकर हे नऊ नऊशे तीन मतांनी विजयी झालेले आहेत. महाराष्ट्र ज्या निकालाची वाट पाहत होता तो निकाल आहे. अमोल बालवडकर आपल्या सोबत सोबत आहेत. हा विजय कशा पद्धतीने म्हणजे घेताय, काय भावना आहेत सध्याच्या घडीला?
भावना खूप म्हणजे व्यक्त होऊ शकत नाही अशा भावना आहे शब्दामध्ये. आणि हा विजय माझ्या जनतेला समर्पित आहे. हा विजय कार्यकर्त्याला समर्पित आहे, कारण ही कार्यकर्त्याची लढाई होती. आणि मी सुरुवातीला सांगितलं होतं की कार्यकर्त्यांसाठी लढतोय मी, की एक संदेश द्यायचा आपल्याला की बाबा कार्यकर्त्यांनी कुणी जर तुमच्यावर अन्याय केला किंवा तुम्ही आत्मपरीक्षण करून लढलं पाहिजे त्या विरोधात. आणि तसं मी ज्या ज्या लोकांवरती अन्याय झाला त्यांच्यासाठी लढलो.
फारच अतितटीचा हा सामना झालेला आहे. अनेकदा रिकाउंटिंग घेण्याचा ज्या प्रसंग आहे ते उद्भवलेलं, काय होत होतं आतमध्ये नेमकं?
चुरस होतीच ना, एवढी मोठी लढत, एवढ्या सर्व ताकदी लागल्या होत्या, सर्वांनी सर्वस्वपणा लावलं होतं. समोरचे उमेदवार, समोरचा पक्ष, आमचे आमची सर्व ताकद, सर्व मित्र परिवार, सर्व सहकारी कार्यकर्ते रात्रंदिवस गेले पंधरा वीस दिवस काम करत होते.
आता प्रभागातील जनतेला काय सांगाल?
प्रभागातील जनतेला पहिलं सांगणार की बाबा आपला शेवट गोड झालेला आहे आणि आता मला तुमच्या सेवेत येऊ द्या. आणि प्रभागातल्या जनतेने मला ही संधी दिली. सर्वप्रथम त्यांचं मतदार राजाचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी काम करणाऱ्या माणसाला निवडून दिलं.
नक्कीच कार्यकर्ता म्हणून तुमच्यावरती भारतीय जनता पक्षात अन्याय झाला आणि मग त्याच अन्यायातून पेटून उठून तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलात आणि तिथून जो तुम्ही एल्गार स्थानिक आमदारांच्या विरोधात उचललेला होता त्या स्थानिक आमदारांना काही यावेळेस व्यक्त होत आहे त्यांच्याबद्दल?
सर्वप्रथम माझ्यावरती भारतीय जनता पक्षाने अन्याय नाही केला. भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी माझ्यावरती अन्याय केला, कारण त्यांच्या ताब्यामध्ये पक्ष होता. इथं पुणे शहरामध्ये त्यांच्याकडे अधिकार होते. एक दुसरं, आता काय बोलणार मी त्यांना, ते मोठेच सर्व सर्वजण. फक्त विनंती करतो की बाबा कुठल्याही कार्यकर्त्यासोबत असं त्याला राजकीय हत्या करण्याचा परत कुणी प्रयत्न करू नका. एखादा माझ्यासारखा एखादा उभा राहतो, पण असे अनेक जण आहेत की ते परत उभे राहू शकत नाही राजकीय जीवनात. मला देवाने संधी दिली, अजितदादांनी संधी दिली, जनतेने प्रेम दाखवलं, कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली अहोरात्र, कुटुंब पाठीमागं राहिलं, तेव्हा मी इथं एक चेहरा असलो तरी माझ्या मागं हजारो चेहरे आहेत.
नक्कीच आता तुमचा हा विजय झालेला आहे, हा विजय नेमकं कुणाला समर्पण कराल?
माझ्या मायबाप जनतेला, माझ्या सर्व सहकारी कार्यकर्ते, मित्र परिवार त्यांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, नामदार अजितदादांना, आई वडिलांना, पत्नीला, सर्व कुटुंबाला, भावांना.
आता प्रभागामध्ये जनतेना या निवडणुकीदरम्यान दिलेल्या आश्वासनांचं पुढे नेमकं काय होणार, कशा पद्धतीची कामं पुढे प्रभागांमध्ये पाहायला मिळेल?
आमचे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री, काम या महाराष्ट्राच्या कामाचे माणूस अतिशय सक्षम आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली पुणे शहर, पिंपरी शहरचा शहराचा विकास तुम्ही पाहिलेला आहे. त्यामुळे या प्रभागाचा विकास निश्चितपणे अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करू.
नक्कीच. तर आपण एकंदरीत पाहतोय की प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जी अतितटीचा सामना जो आहे तो रंगलेला होता, त्या सामन्यामध्ये अ, amol balwadkar जे आहेत ते विजयी झालेले आहेत. नऊशे तीन मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. अतितटीचा हा संपूर्ण सामना होता. समोर त्यांच्या भाजपचे लहू बालवडकर जे आहेत ते होते. याशिवाय राष्ट्रवादीचे बाबुराव चांदेरे देखील या अ, प्रभागातून जे आहेत ते निवडून आलेले आहेत. भाजप दोन आणि राष्ट्रवादी दोन अशा पद्धतीचा हा जो अ, निकाल आहे तो आपल्याला सध्या या घडीला पाहायला मिळतोय. Vishwjeet Bhalerao, bakharlive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.